तर इकडे मुंबईतल्या वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघावरून आघाडीत बिघाडी होणार की काय असा प्रश्न सध्या चर्चेत आहे. कारण काँग्रेसचे विद्यमान आमदार झिशान सिद्दीकी हा मतदारसंघ सोडायला तयार नाही आहेत आणि इथूनच निवडणूक लढवायची अशी ठाकरे गटाच्या वरुण सरदेसाईंची इच्छा आहे. पाहुयात वांद्रे पूर्व मतदारसंघावरून महाविकास आघाडीमध्ये काय राजकारण रंगलंय.
वांद्रे पूर्वमध्ये सांगली पॅटर्न. लोकसभेला जे सांगलीत घडलं तेच विधानसभेला मुंबईत घडणार. ठाकरे गटासाठी काँग्रेस जागा सोडणार? हे सगळे प्रश्न उपस्थित होण्याचं कारण म्हणजे वांद्रे पूर्व मतदारसंघावरून ठाकरे गट आणि काँग्रेसमधली रस्सीखेच. नक्की हा पेच काय आहे ते समजून घेण्यासाठी आधी ही दृश्य पहा. या दृश्यांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे सचिव वरुण सरदेसाई दिसतायत. काँग्रेस नेत्यांची बैठक ज्या हॉटेलमध्ये सुरू होती तिथे वरुण सरदेसाई पोहोचले. काँग्रेसच्या बैठकीत वरुण सरदेसाईंचं काय काम?
अरे वरुण जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तर वरुण सरदेसाई विधानसभा निवडणुकीत वांद्रे पूर्वमधून लढायला इच्छुक आहेत. वांद्रे पूर्व हा मतदारसंघ काँग्रेसचा आहे.
और कांग्रेस के पास इतनी ताकत होनी चाहिए कि वो कहे कि ये हमारा सिटिंग आमदार है, ये हमारी सीट है.
तिथून झिशान सिद्दीकी आमदार आहेत. ठाकरेंसाठी हा मतदारसंघ सोडणार नाही अशी ठाम भूमिका झिशान सिद्दीकींनी घेतली आहे.
और कांग्रेस के पास इतनी ताकत होनी चाहिए कि वो कहे कि ये हमारा सिटिंग आमदार है,
एवढंच नव्हे तर काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघ ठाकरेंना बळकवायचा आहे, तरीही काँग्रेस ठाकरेंविरोधात भूमिकाच घेत नाही असा घरचा आहेरही सिद्दीकींनी दिलाय.
ये सोचना भी नहीं चाहिए कि उनका कैडर उनके और कांग्रेस के पास इतनी ताकत होनी चाहिए कि वो कहे कि ये हमारा सिटिंग आमदार है, ये हमारी सीट है, और आप सोच भी नहीं सकते हो. कभी कभी क्या होता है, अपने अलायंस पार्टनर्स को खुश करने के लिए कांग्रेस अपने कार्यकर्ताओं को और अपने जो कैडर है उसको खत्म करते जा रही है और ये बहुत दुर्भाग्यपूर्ण है. मैं कांग्रेस का सिटिंग आमदार हूँ वांद्रे पूर्व से और जरूर लड़ूंगा वांद्रे पूर्व से. कांग्रेस अगर देगी तो बहुत अच्छा है, क्योंकि मैं कांग्रेस पार्टी से ही दावेदारी मांगना चाहूंगा. मगर अगर शिवसेना उबट्टा कहती है कि उनको लड़ना है तो कैसे कह सकती है कांग्रेस को? कहीं ना कहीं तो स्टैंड लेना पड़ेगा. और बहरहाल मीटिंग की बात हो तो वरुण से पूछिए आप, वो कहा कि क्यों गए थे, क्या उनको कांग्रेस पार्टी ज्वाइन करना है या वो शिवसेना उबट्टा में खुश नहीं है या क्या है? ये इंटरनल पार्टी मीटिंग्स में दूसरी पार्टी का जब जाना, क्योंकि अलायंस तो आपका अननेचुरल है, आज है कल नहीं रहेगा.
झिशान सिद्दीकी सध्या वांद्रे पूर्वचे काँग्रेसचे आमदार आहेत. त्यांचे वडील बाबा सिद्दीकींनी अजित पवार गटात प्रवेश केलाय. नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीत झिशान सिद्दीकींनी पक्षादेशाविरोधात मतदान केल्याचा संशय आहे. झिशान सिद्दीकी पुन्हा विधानसभा निवडणूक लढायला इच्छुकही आहेत.
तर वरुण सरदेसाई हे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे सचिव आहेत. तसंच ते आदित्य ठाकरे यांचे मावस भाऊ आहेत. अर्थातच ते ठाकरेंचे निकटवर्तीय आहेत. वरुण सरदेसाईंकडे शिवसेनेच्या युवा सेनेची आणि IT सेलची जबाबदारी आहे. पदवीधर निवडणुकीतही वरुण सरदेसाई इच्छुक असल्याची चर्चा होती. वरुण देसाईंच्या मंत्रालयामधल्या फेऱ्या आणि शासकीय बैठकांना उपस्थितीवरून भाजपनं त्यांना लक्ष्य केलं होतं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना वरुण सरदेसाईंचं संरक्षण वाढवल्यानंतरही विरोधकांनी टीका केली होती. ठाकरेंच्या घरचेच असलेले वरुण सरदेसाई वांद्रे पूर्वमधून निवडणूक लढण्यासाठी फिल्डिंग लावतायत.
मला वाटतं आता अनेक गोष्टी, म्हणजे मध्ये मी ऐकलं की 25 सीट आम्ही मुंबईतून लढणार वगैरे. मला वाटतं यादी पूर्ण येऊ द्या, आपल्याला कळेल, मला पण कळेल.
वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ हा मराठी आणि मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे. याच मतदारसंघात मातोश्रीचा समावेश होतो. सुरुवातीपासून शिवसेनेचा इथे दबदबा होता. 2009 आणि 2014 मध्ये शिवसेनेचे प्रकाश उर्फ बाळा सावंत इथले आमदार होते. बाळा सावंत यांच्या निधनानंतरही त्यांच्या पत्नी तृप्ती सावंत यांनी नारायण राणेंना हरवत पोटनिवडणूक जिंकली होती. मात्र 2019 मध्ये तृप्ती सावंतांनी बंडखोरी केली आणि विश्वनाथ महाडेश्वर तृप्ती सावंतांना हरवून झिशान सिद्दीकी आमदार झाले. आता या मतदारसंघात ठाकरे गट लढणार की काँग्रेस यावर वाटाघाटी सुरू झाल्यात. म्हणूनच वरुण सरदेसाईंनी काँग्रेसच्या बैठकीला उपस्थिती लावल्याचं सांगितलं जातं. तरीही पटोले म्हणतात तसं काहीच नाही.
याच्यासाठी नाही आले. विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये काही आमदारांचं जे वोट कास्टिंग झालं त्याच्यामध्ये 7 आमदारांचं आम्ही त्यांच्याकडे त्यांच्या उमेदवाराला आम्ही मतदानाचा निर्णय घेतला होता. त्याच्यातल्या 2 आमदारांनी जी गडबड केलेली होती त्याच्याबद्दलचं आयडेंटिफिकेशन त्यांनी जे केलेलं होतं ते दाखवण्यासाठी ते आलेले होते.
सांगलीमध्ये काँग्रेसला विश्वासात न घेताच ठाकरेंनी परस्पर उमेदवार जाहीर केला होता. काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील लढले आणि जिंकले. तेव्हापासूनच काँग्रेस आपल्या हक्काच्या जागा ठाकरे गटासाठी विनाकारण सोडत असल्याची चर्चा काँग्रेसच्या गोटातच सुरू झाली. त्यावेळीही कारवाईच्या बाता काँग्रेसनं केल्या, मात्र पुढे काहीच झालं नाही. आता विधान परिषद निवडणुकीवेळीही कारवाईची कडक भाषा काँग्रेस नेतृत्वानं केली.
वांद्रे पूर्व विधानसभेतच मातोश्री हे निवासस्थान येतं, जे बाळासाहेब ठाकरेंपासून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांचं घर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आगामी निवडणुकीमध्ये मुस्लिमांच्या मतांची सहानुभूती घेत उद्धव ठाकरे वांद्रे पूर्व मतदारसंघ जिंकू पाहतायत. यामुळेच त्यांनी वरुण सरदेसाई याला निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जाते.
वांद्रे पूर्व सोडणार नाही अशी झिशान सिद्दीकींची भूमिका आहे, तर वरुण सरदेसाई म्हणजे ठाकरेंसाठी प्रतिष्ठेचा मुद्दा. आता यात कुणाची सरशी होणार, वांद्रे पूर्ववरून बिघाडी होणार की सांगली पॅटर्न पुन्हा पाहायला मिळणार याची उत्सुकता आहे. सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.